मेजर साहेब.
अशा या शूर आणि व्यासपीठावर त्यांचं आगमन झालेलं आहे आणि अशा या गोड कार्यक्रमाचं ज्यांचं निमित्त आहे असे आमचे बंधू मेजर NitinSupekar यांचा हा सत्कारपूर्ती आणि सोहळा हा आजी माजी संघटना फाउंडेशन कर्जत आणि सर्व तालुका आजी माजी सर्व सैनिक, त्याचबरोबर सुपेकरवाडी कुळधरण परिसरातील पंचक्रोशीतील ग्रामस्थ तसेच कर्जतमधील त्यांचा सर्व मित्रपरिवार, नातेवाईक यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अशा या गोड कार्यक्रमासाठी त्यांच्या मातोश्री सुलभा काकी, त्याचबरोबर मेजर नितीन यांच्या पत्नी सौ स्वाती नाही नाही हा कार्यक्रम आम्ही घेत आहोत किंवा त्यांच्या पत्नीनं हा कार्यक्रम किंवा घरातील सर्व मंडळी, त्यांचे भाऊ असतील, बंधू, आम्ही सर्वच, मग ते सचिन असतील, मंगेशदादा असतील, त्याचबरोबर चुलते असतील, चुलते असतील, या सर्वांनी ठरवलेला कार्यक्रम त्यांना माहीत नाही आणि त्यांना विशेष करून एक वेगळ्या प्रकारची गिफ्ट देखील आहे, तेही माहीत नाही. परंतु हा कार्यक्रम ठेवण्याच्या पाठीमागं एक उद्देश असतो की चोवीस वर्षे तेरा दिवस देशसेवेसाठी काम केलेले आहे. आता देशसेवा ही काही सोपी नाही, काही नोकरी म्हणून नाही, म्हणजे जी नोकरी उदरनिर्वाहासाठी किंवा पोट भरण्यासाठी आपण विशेष नोकऱ्या करतो त्यापैकी ही नोकरी मानली जात नाही. ही नोकरी खास देशसेवा म्हणून आहे. याच्यामधून उदरनिर्वाह होत असेल, परंतु जीवावरती उदार होऊन त्या ठिकाणी वेगवेगळ्या वातावरणामध्ये त्या व्यक्तीला, त्या सैनिकाला लढावं लागतं. सैनिकाविषयी रात्रंदिवस चोवीस तास जरी सांगितलं तरी कमीच पडणार आहे. लालबहादूर शास्त्री पंतप्रधान यांनी सांगितलं होतं, एकच नारा लावला होता, जय जवान जय किसान. प्रथमतः आपल्या देशामध्ये सर्वात जो श्रेष्ठ कोण असेल तर शेतकरी आणि त्याच्यानंतर हा जवान, हे दोन असतील तरच आपला देश त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे असतात. त्यांना तिथं कशाचंच भान राहत नाही, परिवारही आठवत नाही, काय आठवत नाही, हे सैनिक कोण काय माहीत, आमच्या बाउंड्रीमध्ये का आलात, एवढं त्यांच्या डोक्यामध्ये. आणि म्हणून नितीन मेजर यांनी तिथं देखील आपलं काम एक चांगल्या प्रकारचं केलेलं आहे. त्यांच्यासाठी पत्नी स्वातीनं देखील इथं बेलेकर कॉलनीमध्ये एक मेजरनी छान अशी वास्तू बांधलेली आहे. एक मुलगा ओम आहे, वैष्णवी आहे, तनू आहे, हे सर्व शिक्षण घेत आहेत. आणि स्वातीने देखील हा परिवार चालवण्यासाठी नुसतं मेजर तिकडं लढतात करतात म्हणून नाही, तर तिने सुद्धा आपलं कुटुंब चालवण्यासाठी मग ते कॉलेजच्या मुलामुलींची मेस चालवण्याचं काम असू द्या, ही देखील तिने केलेलं आहे, ते आपण विसरता कामा नये. सुलभा काकींनी सुद्धा एवढी मोठी मदत.
पूर्ती सोहळ्यासाठी सर्व मान्यवर जे उपस्थित झालेले आहेत त्यांचं मी सुपेकर परिवाराच्या वतीनं आणि विशेष करून त्यांचा जो परिवार आहे, आता बऱ्याच जणांचे नाव राहिलेले आहेत, आजी माजी संघटनेतली काही पदाधिकारी आहेत त्यांचं देखील, त्याचबरोबर आलेले सर्व प्रमुख पाहुणे, या नगरीचे सर्व नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, त्याचबरोबर दादा असतील, हे सर्वच, या सर्वांचं पुनश्च एकदा सुपेकर परिवाराचे तर मी सहर्ष स्वागत करतो. आल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि माझं या ठिकाणी प्रास्ताविक संपवतो. जय महाराष्ट्र.
आजचा दिवस तसं पाहिलं तर अत्यंत भावनिक आहे. एका वीर जवानाच्या कार्याबद्दल कृतज्ञ व गौरव करण्यासाठी एकत्र आलो होतो, ज्यांनी आपले जीवन सर्व देशासाठी अर्पण केले. सर्व आम्हाला प्रमुख पाहुणे मिळाले, त्याबद्दल या सर्वांचं मी सुपेकरवाडी ग्रामस्थातर्फे, कुटुंबियातर्फे सर्वांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो. JaiHind, जय.
अनेक या ठिकाणी विभूती या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या सहवासामध्ये आणि त्यांच्याबरोबर बसून आज आपल्याला या सोहळ्याच्या निमित्तानं आपल्याला त्यांच्याबरोबर बसता आलं, बोलता आलं. आणि अशा ज्या माणसांनी देशासाठी, या मातेसाठी, भारत मातेचं र-, संरक्षण करण्यासाठी आपलं आयुष्य घालवलं, आपल्या आयुष्यातला उमेदीचा काळ त्या निमित्तानं घातला, त्यांचा सहवास लाभणं हे सुद्धा एक. वेळेस हल्ले झाले, हा हल्ला होत असताना कधी समोरासमोर किंवा सांगून किंवा दिसून आपल्याला होत नाही. आणि मग ह्या सगळ्यांना आपलं सगळ्यांचं आपण स-, हे संरक्षण करत असताना आपल्या कुटुंबाची किंवा कु-, कुठली गोष्टीची तमा न बाळगता हे अतिशय चांगल्या पद्धतीचं संरक्षण त्यांनी केलं, करतायत आणि म्हणून आपण हा देश सुरक्षित आहे. आणि मग अतिरेकी असेल, बाकीच्या अनेक कारवाया आहेत, त्या कारवायामध्ये ज्या ज्या ठिकाणी यांना पॉईंट दिले जातात त्या परिस्थिती जर आपण पाहिलं, दहा दहा बारा बारा अठरा अठरा तास उभा सुद्धा त्या निमित्तानं राहावं लागतं. राहत असताना चुकून लपून छपून जे हल्ला करणारे अतिरेकी, अतिरेकी असतील, या देशाचे विरोधक असतील, त्यांना गुपचूपपणे अशा पद्धतीने हल्ला करणारी ही मंडळी यांच्या बाबतीत अतिशय जागरूक या निमित्ताने या सर्व मंडळींना राहावं लागतं. आपला संरक्षण करत असताना समोरचे देशातून काही घडामोडी घडत असतील, अनेक या ठिकाणी विभूती या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या सहवासामध्ये आणि त्यांच्याबरोबर बसून आज आपल्याला या सोहळ्याच्या निमित्तानं आपल्याला त्यांच्याबरोबर बसता आलं, बोलता आलं. आणि अशा ज्या माणसांनी देशासाठी, या मातेसाठी, भारत मातेचं र-, संरक्षण करण्यासाठी आपलं आयुष्य घालवलं, आपल्या आयुष्यातला उमेदीचा काळ त्या निमित्तानं घातला, त्यांचा सहवास लाभणं हे सुद्धा एक भाग्याची गोष्ट आहे. आणि अनेक आता बोलत असताना कैलास सरांनी पण सांगितलं की पूर्वीची पार्श्वभूमी जर आपण पाहिली, ग्रामीण भागात पाण्यापासून आपण वंचित असणारे आणि पाण्याची व्यवस्था नसणाऱ्या छोट्या वाडीमध्ये शून्यातून जग निर्माण करण्याचं काम मेजर नितीन यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. त्यांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित आहेत. आधी त्यांच्यासाठी आपण सर्वांनीच एक टाळ्या वाजून त्या ठिकाणी त्या मातेचं एक गुणगौरव केला पाहिजे की ज्या मातेनं लहानपणापासून आपल्याला मुलाबाळांना, पुतणे असतील सगळ्यांना जी संस्काराची शिदोरी दिली, त्या शिदोरीच्या माध्यमातून या कुटुंब आणि या कुटुंबातले अनेक जण अतिशय चांगल्या पद्धतीने घडले. देश सेवेच्या बाबतीत आता सांगितलं की आपण जवान म्हणलं, मेजर म्हणलं आणि बाहेरच्या पोस्टिंग जर आपण पाहिल्या, ज्या ध्यान मंदिर पाटील गल्ली जन्मस्थळी या ठिकाणी आहे. आपल्या सगळ्यांनाच पत्रिका तर येणारच आहे, वेगवेगळ्या माध्यमातून पण आपल्या सगळ्यांना आमंत्रण येणार आहे. मी आपल्याला या निमित्तानं हात जोडून विनंती करतो की चार तारखेला सोमवारी आपण सर्वांनी संत श्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या जन्मसोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वांनी यावं. येत असताना सहकुटुंब सहपरिवार तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे. चार तारखेला आपल्या गावात आणि परिसरामध्ये आपल्या घरचा स्वयंपाक करण्यासाठी चूल पेटली नाही पाहिजे अशा पद्धतीचं सगळ्यांना नम्रपणे आमंत्रण देतो आणि आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं अशी आपल्याला नम्रपणे विनंती करतो. मेजर साहेबांना आणि त्यांच्या कुटुंबाला खास या जन्मोत्सवाच्या निमित्तानं आपल्याला आमंत्रित करतो की आपण अतिशय जे कार्य आमच्या समाजासमोर ठेवलं त्या कार्याचा आदर ठेवून आपण आपल्या सर्व कुटुंबासहित आपण गोदड महाराजांचा कृपा आशीर्वाद घेण्यासाठी यावं अशी आपणा सर्वांना नम्रपणे विनंती करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.
सैनिक पत्नी म्हणून केला आणि ह्या शब्दाचा मी संयोजकाचे मनापासून आभार मानते. कारण तू परंतु पत्नी सैनिक पत्नी असणं आणि ज्यावेळेस आपला पती घरी नसताना, आपला पती देशसेवेसाठी कार्यात असताना पतीच्या पश्चात पतीच्या आईवडिलांची सेवा करणं, मुलं सांभाळणं, घर सांभाळणं, शेतीवाडी सांभाळणं हे किती कौशल्याचं काम असतं याची साक्षीदार मी पण आहे स्वातीताई. खरं तर प्रत्येक स्त्रीला आपल्या पतीविषयी अभिमान असावा आणि असतोच, परंतु आपला पती देशसेवेच्या कार्यासाठी वाहून घेतलेला असताना आपण मागं घर सांभाळतो आणि आपल्या पतीच्या ज्या काही इच्छा अपेक्षा असतात आपण त्या हिरारीने पूर्ण करतो. आत्ता संयोजकांनी सांगितलं की अतिशय थंडीच्या वातावरणामध्ये, उष्णतेच्या वातावरणामध्ये सैनिक सीमेवर सांभाळलं आणि खरं तर अभिमान वाटला की एका नवऱ्यासाठी तुम्ही बचत करून, खरं तर सैनिकाचा अभिमानच असतो बुलेट गाडी म्हणजे. प्रत्येक सैनिकाला बुलेट गाडीचा अभिमान असतो. आणि ज्योतिताई, तुमचं खरं तर मनापासून आभार व्यक्त करते की आपण बचत करून स्वतःच्या नवऱ्यासाठी अभिमानाची बुलेट गाडी आपण त्यांच्यासाठी भेट वस्तू दिलेली आहे.
नमस्कार. आज आपल्या घरामध्ये आणि माझ्या प्रभागात राहत असणारे आदरणीय आजच्या कार्यक्रमाची सत्कार मूर्ती नितीनजी सुपेकर साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कॅप्टन चिमटे साहेब या कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. संघर्ष करत त्या ठिकाणी जात असते की जेव्हा सैनिक क्षेत्रामध्ये नितीनजी गेले किंवा कुठलाही सैनिक जेव्हा आपल्या भारताच्या भारत देशाच्या संरक्षणासाठी त्या ठिकाणी लढत असतो तर लढत असताना खूप काही गोष्टी लढत असतो. आज आपण जे चार घास सुखाचे घरी बसून खात आहोत ते फक्त आणि फक्त आपल्या भारत देशाच्या सैनिकांमुळे त्या ठिकाणी खात आहोत. कारण आपण बघतो की अलीकडे आपल्याला जर एक उदाहरण आपण जर बघितलं तर आपल्या भारत देशाने नुकतंच मिशन सिंदूर हे त्या ठिकाणी राबवलं. राबवत असताना खरं तर आपण एक प्रचिती घेतली की युद्ध कसं असतं किंवा एका सैनिकाला सैनिकाला विरोधकाला किंवा दुश्मनाला मारण्यासाठी त्या ठिकाणी कुठल्या योजना आखाव्या लागतात, ह्या गोष्टींची अनुभूती किंवा उदाहरणं आपण मिशन सिंदूरच्या माध्यमातून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे जाणून घेतलं. दुसरी गोष्ट मला या ठिकाणी सांगायची आहे की आपल्या मानवी जीवनामध्ये क्षेत्र कुठलंही असो, सामाजिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो किंवा शैक्षणिक क्षेत्र असो, क्षेत्र कुठलंही असलं तरी आपल्याला आपण कितीही प्रामाणिकपणे काम करत असलो किंवा त्या गोष्टी आपण कितीही प्रभावीपणे करत असलो तरी त्या गोष्टीपासून आपल्याला निवृत्तीही घ्यावी लागत असते. आणि आज मला या ठिकाणी सांगायचंय की नितीनजी सुपेकर यांनी गेल्या चोवीस वर्षापासून आपल्या त्यांची फॅमिली बघायला गेलं तर माझ्या प्रभागामध्ये कर्जतमध्ये राहते, पण आज गेल्या चोवीस वर्षापासून ते आपल्या भारत देशाचं संरक्षण करण्यासाठी सीमेवर त्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. आज खरं तर त्यांचा हा गौरव करण्याचा त्या ठिकाणी.
कर्जत तालुक्याचे सुपुत्र मेजर नितीनजी सुदाम सुपेकर यांचा सेवापूर्ती कार्यक्रम फक्त सुपेकरवाडी किंवा कुळधरणसाठीच अभिमानाचा हा क्षण नाही, तर समस्त लोकांसाठी, नगरवासियांसाठी, तालुक्यासाठी आणि देशासाठी स्वाभिमान असणारी ही व्यक्तिमत्व त्यांच्या या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त मी सर्वप्रथम मेजर नितीन यांना आपल्या मातृभूमीचं संरक्षण करणं, देशाची अखंडता टिकण्यासाठी वेळ देणं, देशामध्ये एकात्मिता एकता टिकण्यासाठी प्रयत्न करणं, अशी वेगळी ध्येय घेऊन जीवनामध्ये काम या ऑपरेशनच्या माध्यमातून अहोरात्र डोळ्यामध्ये तेल घालून सतर्क राहून देशाची सेवा करणं आणि एक ध्येय ठरवल्यानंतर ते ध्येय यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रयत्न करणं व त्या माध्यमातून आपल्या देशाची उंची जगामध्ये वाढवण्यासाठी योगदान देणं, अशी व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यासाठीच भूषणावह आहे. मी या कार्यक्रमानिमित्त भाग्यवान असं समजतो की स्वातीचा परवा फोन आला आणि कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि अत्यंत सुंदर आणि अभिमान वाटावा असा कार्यक्रम स्वातीच्या माध्यमातून, सुपेकर कुटुंबियांच्या माध्यम माध्यमातून संपन्न झाला. अत्यंत चांगल्या पद्धतीची मिरवणूक या मित्रपरिवारांच्या.
निवृत्त चोवीस वर्षे ज्यांनी आर्मीमध्ये सेवा करून आज सेवापूर्तीसाठी ते आपल्या मायभूमीमध्ये सकाळी सुपेकरवाडी आणि कुळधरण आणि आता या ठिकाणी शिवपार्वतीमध्ये कर्जत शहरामध्ये कार्यक्रम होत आहे. अतिशय ह्या ज्या सुंदर अशा गोड कार्यक्रमाला या ठिकाणी त्यांची मातोश्री आणि कार्यक्रम चालू होतानाच्या अगोदर त्यांचे वडील असतील, सासरे असतील, त्यांना आपणा सर्वांच्या वतीने आपण त्यांना अभिवादन केले. या ठिकाणी खडकीचे सर्व नाते आणि नितीन भाऊचे जो सेवापूर्तीचा कार्यक्रम असतो या ठिकाणी स्टेजवर सर्व राजकीय क्षेत्रातील सर्व आदरणीय मान्यवर उपस्थित आहेत. या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष चिमटे साहेब आहेत, आमचे राजू काका आहेत, आमच्या नगराध्यक्ष आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत, भैलुमेता आहेत, आमचे हर्षदाताई आहे. या ठिकाणी अमृत आहे आमच्या ठिकाणी महिला भगिनी पाचला दादा काका लग्न झालं, जिल्ह्याच्या बाहेरची सासरवाडी, मिलिटरी म्हणल्यानंतर आर्मीत म्हटल्यानंतर लवकर मुलीसुद्धा कोणी त्या कार्यक्रमाला देत नव्हतं, पण आता मिल आर्मीतला म्हटल्यानंतर नंबर लागतात ताबडतोब. सर्व शेतकरी असतील, सर्व समाजातील सर्व घटक असतील. आता नगराध्यक्ष मॅडमनी सुद्धा सांगितलं उषाने की सिंदूर, आमच्या भगिनीने सुद्धा मागाशी हिरडे मॅडमनी सांगितलं, आत्ताच भारतामध्ये एक सिंदूर ऑपरेशन झालं, परंतु देशामध्ये काही राजकीय मंडळी म्हणजे आमच्यासारखे म्हटलं तरी चालेल थोडक्यात. आता मी सुद्धा सेवानिवृत्त आहे, परंतु आता राजकीय क्षेत्रामध्ये आहे, काही शिंतोडे उडवले जातात, परंतु जो जवान जो आर्मीमध्ये काम करतो त्याने ज्यावेळी चोवीस वर्ष सेवा केली, बऱ्याचशा वक्त्यांनी या ठिकाणी सांगितले त्यांचे अनुभव, चोवीस वर्षामध्ये काय असतं काय नसतं.
हिरडे वहिनीने सांगितलं त्यावेळेस टपाल टपालामध्ये आम्हाला महिन्यानंतर बोलावं लागायचं. त्यावेळेस फोन नव्हते, छोटे फोन आले तर महिन्याने पंधरा दिवसांनी. पण अशा खडतर प्रवासामध्ये दोन मुली असतील, मुलगा असेल, अतिशय सुंदर संसार उभा करत असताना त्यांच्या भगिनीची सुद्धा मोठी त्याला साथ आहे. सेवानिवृत्त झाल्यानंतर आपले काही प्लॅन असतील, परंतु ज्यावेळेस रथाची दोन्ही चाकं अतिशय सुंदर चालतात, अशा आपण पैलतरी किंवा आपण कळसाला या ठिकाणी आज सेवानिवृत्त होते, कळस घातलेला आहे. आताच राजू काका आता या ठिकाणी चर्चा करत असताना त्यांचे नातेवाईक असतील, मित्र असतील, मित्रांनी सांगितलं सेवा करत असताना आताच नितीनने साडेतीन ते चार एकर सेवानिवृत्ती अगोदर सुद्धा त्यांनी शेती या ठिकाणी घेतलेली आहे. बेलेकर कॉलनीमध्ये ब आता स्वतःचं घर केलं, मुली सुद्धा मुलं असतील बारामती ठिकाणी शिक्षणासाठी पाठवले. एक गोड संसार, गोड विचार.
सत्कार मूर्ती ज्यांनी आपल्या आयुष्याचे चोवीस वर्ष आपणा आपल्या भारत देशासाठी, आपल्या सर्वांसाठी दिले, असे NitinSupekar साहेब. विशेषतः आज सर्वात जास्त आनंद ज्यांना झाला असेल त्या त्यांच्या मातोश्री, तसेच ज्यांनी त्यांच्या पश्चात सर्व कुटुंब सांभाळलं आणि विशेषतः मला सांगा सांगण्याचा अभिमान वाटतोय, समोर बसलेला जो महिला परिवार आहे तो मला वाटतं वहिनींमुळे या ठिकाणी सर्व आलेला असेल. अशा त्यांच्या रोहिणीताई घुले पाटील, आत्ताच माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीणदादा घुले पाटील या ठिकाणाहून शुभेच्छा देऊन गेले. त्याचप्रमाणे सर्व तालुक्यातून आणि विशेषतः नितीन असेल, कुळधरण असेल, सर्व पंचक्रोशीतून त्यांच्यावर सुपेकर परिवारावर प्रेम कर करणारे सर्व ग्रामस्थ, बेलेकर कॉलनी असेल किंवा कर्जतमध्ये स्थायिक असल्यानंतर ज्यांनी मित्र परिवार, मैत्रिणी परिवार जो त्यांनी जमवला, अशा सर्व महिला भगिनी जेवण करायचे आहेत, काही त्यांचे सत्कार घ्यायचे आहेत. मी जास्त वेळ घेणार, एक तास त्यांची जी मिरवणूक झाली, आत्ताच उषाताईंनी सांगितलं होतं, आपल्या जी नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीला काहीतरी प्रेरणा मिळावी असा उद्देश त्यामागे असेल. जो काही सेवानिवृत्त होतो त्यांचा कार्यक्रम हा गावागावांतर व्हावाच, परंतु ज्या काही शाळा महाविद्यालय कॉलेज असतील त्याच्यामध्येही यांचा.
वर्षामध्ये हे आता प्रत्यक्षात पाहायला मिळतंय. मला घरच्यांनी सांगितलं की स्वाती पत्रिका घेऊन घरी आली होती. पंधरा मिनिट पत्रिका देताना तिने जी मांडलं मेजर नितीनच्या विषयामध्ये, की खरोखरच एक पंधरा मिनिटामध्ये सगळा लेखाजोखा एक चोवीस वर्षाचा त्यांनी मांडला. कारण इथं आल्यानंतर त्याचा प्रत्यय आला की किती संबंध शहरामध्ये त्यांनी जपलेले आहेत. आणि एक वैशिष्ट्य तिच्यामध्ये असं बी आहे की तिच्या संबंधामुळं राऊतताई आणि घोलेताई एकाच मंचावर आलेले आहेत. म्हणजे खरोखरच तिचं जी गावामध्ये संबंध तिने प्रस्थापित केले वाखण्याजोगे आहे. निश्चितपणानं मेजरने आता इच्छा व्यक्त केली की बाबा ताईंना कुलधरणमध्ये सांभाळून घ्या. मेजर उलटं मला वाटतं तुम्ही आता कर्जतमध्येच त्यांना सांभाळून घ्या. ही जर सगळी परिस्थिती पाहिली, त्यांचा संबंध पाहिला तर तुम्हाला अडचण नको व्हायला, दुसरं काही नाही. या ठिकाणी दहा वाजल्यापासून मिरवणूक चाललेली आहे. बरेचसे त्यांचे हितचिंतक नातेवाईक जवळजवळ पाच सहा तास या कार्यक्रमामध्ये आहेत.
तसेच व्यासपीठावर उपस्थित आजी माजी आपल्याला इतिहासातील हिरोजी इंदुलकर आठवतात, ज्या आपल्या महाराष्ट्रात ज्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस रायगडाचे बांधकाम पूर्ण करायचे होते त्यावेळेस हिरोजी इंदुलकरांनी स्वतःची त्या ठिकाणी वैयक्तिक प्रॉपर्टी गहाण टाकून रायगडाचे बांधकाम पूर्ण केले. आणि ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आले आणि म्हटले की मागा हिरोजी तुम्हाला काय मागायचं, तर हिरोजींनी त्या ठिकाणी जगदीश्वराच्या पायरीवर माझं मंदिराच्या पायरीवर माझं नाव टाका, जेणेकरून तुमच्या पायाची पायधूळ आणि जगदीश्वराच्या दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भाविकाची पायधूळ ही माझ्या मस्तकावर राहील. मागायचंच असेल तर हिरोजींनी त्या ठिकाणी काही मागितलं असतं, परंतु ते सेवेसे तत्पर होते. सेवेसे तत्पर हिरोजी इंदुलकर. अगदी त्याच युक्तीप्रमाणे आज आपले नितीनजी सुपेकर साहेब यांनी देशाची सेवा त्यांना पार पडत असतात. त्यांच्या मागं त्यांनी मुलांची तसेच त्यांच्या सासूची पूर्णपणे जबाबदारी चांगल्या तऱ्हेने पार पाडली. ठिकाणी मिरवणूक काढलेली आहे. अतिशय चांगलं त्या ठिकाणी लहान मुलांसाठी चांगलं सैनिक बनायचं. आणि इथून पुढच्या काळात दादा आणि ताईंना मी सांगू इच्छिते की देशसेवा करत असताना तुमच्या काही काही इच्छा राहिली असेल त्या आता यानंतर तुम्ही पूर्ण करा. तुमच्यातला हा इतका वेळ ताईंसाठी मुलाबाळांसाठी त्या ठिकाणी द्यावा. मी तुमच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि या रिटायरमेंट माझ्या वतीने, माझ्या फुले पाटील परिवाराच्या वतीने, कर्जत नगर पंचायतच्या वतीने तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
साहेबांचं मनोगत फक्त बाकी आहे, जागेवरून कोणी उठू नका, विनंती आहे. शेवटचे दहा मिनिटं एवढा वेळ आपण इथं सुरक्षित आहोत, ते तिथं रात्रंदिवस. जरा एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूयात. सर्व महिला भगिनी, आमच्या लाडक्या बहिणी, तुम्ही जरा एकदा हात उंचावरती करून, हात सर्वांनी उंच करून स्वातीताईंसाठी जर टाळ्या वाजवत आणि भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
आणि बुलेट गाडीची चावी एका आपल्या असणाऱ्या आमच्या बऱ्याचशा ताईंच्या मनामध्ये देखील इच्छा सुप्त जागी झाली असेल की असंच काहीतरी कर्तृत्व जाग करून आम्ही आमच्या पतिदेवांना.
आणि येथे जमलेले सर्व ग्रामस्थ आणि आजी माजी सैनिक, या हा कार्यक्रम मलाही चार पाच दिवस रिटायरमेंटच्या अगोदर कळला की ठेवला आहे म्हणून. आमच्या मिसेसने तोपर्यंत सर्व गुपित ठेवलं. आता हे तर सर्वात मोठं आश्चर्य आहे जे समोर माया आलं आहे. आणि बाकी जास्त काही सर्वांचा आभार मानतो या कार्यक्रमाला आल्याबद्दल. जास्त माईकवर बोलायची सवय नाही आहे, समजून घ्या. <laughs> त्याच्यामुळे काय आहे, परिस्थिती जरा थोडी माझी बिकट आहे सध्या. तसं परत एकदा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. हां, आणि स इथं उपस्थित दर्शवले तर आता तसं काय कोणीही जायचं नाही जेवण केल्याशिवाय. JaiHind, जय महाराष्ट्र.